नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. तर आता वाजलेले आहेत 9:30 ते 10, म्हणजे 9:30 होत आलेले आहेत. तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आज आहे अमावस्या, तर थोडंफार अमावस्येच्या दिवशी काय काय सेवा करते मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. छानपैकी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या इथे आज मौनी अमावस्या आहे. तर त्यानिमित्तानेच कोण कोण कुंभमेळ्यामध्ये स्नान करून आलं आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता एवढ्या लांब आम्हाला तर काही येणं जमणार नाही, मग म्हटलं घरीच छानपैकी पाण्यामध्ये सगळं हे टाकून तीळ वगैरे टाकून त्या स्नान केलेलं आहे. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या, यश स्कूलमध्ये गेला, कपडे वगैरे आवरून झालेले आहेत आणि झाडू पोछा चालला आहे. पलक आज थोडी लेट जाणार आहे म्हणून थोडंफार ती आवरून घेत आहे. तर चला बघूया पुढचे काय काय कशी कामं होतात ते तुमच्यासोबत शेअर करेल. झाडझूड करून झाली आहेत आणि फक्त पोछा वगैरे मारायचा बाकी आहे. आणि मी उमरा वगैरे पुसून घेते आणि मग हळदीचं लेपन करते. चला बघूया पुढचं. पूजा ते पंचामृत टाकून धुवावं लागेल थोडं,
कुठं पंचामृत पंचामृत कुठे?
हां थोडंसं फ्रीजमधून काढून बनवून देऊ का? मौनी अमावस्येचा व्हिडिओ आहे अपलोड करायचा, माझं जमलंच नाही तर त्याच्याबद्दल सॉरी, पण आज अपलोड करते. तुम्हाला माहीत पाहिजे की अमावस्येला, दर अमावस्येला, मौनी अमावस्या असं नाही, दर अमावस्येला हे सगळं करायचं असतं आपल्याला. तर पंचामृत बनवून घेत आहे, देवांची आंघोळ वगैरे घालून घेत आहे. मौनी अमावस्या आणि कुंभ चालू आहे, तर हे सगळं तर झालंच पाहिजे अमावस्येच्या दिवशी. दर अमावस्येला किंवा तुम्ही देव कोणत्याही सणासुदीला धुत असाल तर पंचामृताने देवांची आंघोळ घालावी, कारण त्यांची प्राणप्रतिष्ठा वगैरे केलेली असते म्हणून माझं. आणि याच्यामध्ये तुम्ही लिंबू घ्यायचा, तो पिळून टाकायचा अजून, आणि त्या लिंबूच्या सालीनेच देवांना छानपैकी असं घासून काढायचं आहे. ब्रश वगैरे देवांना लावायचा नाही, कारण ते चांगलं नसतं की आपण, कारण देवांमध्ये प्राण असतो असं म्हणतात, म्हणून मग पंचामृत वगैरे सगळं लावून घ्यायचं देवांना, एका ताटामध्ये ठेवून घ्यायचे. नंतर त्यांना छानपैकी आंघोळ घालून घ्यायची आहे. तर सतीशन ते करून घेत आहेत. तर बघा तुम्ही किती छान असे पंचामृताने थोडा वेळ लावून ठेवून द्यायचं आणि मस्त असे देव वगैरे निघून जातात. पंचामृताने जर धुतले ना तर छान असे देवांची आंघोळ वगैरे होऊन जाते. आणि आपल्याला कसलंही म्हणजे असं म्हणतात ना की ब्रशने वगैरे असं मनामध्ये काही एक गिल्टसुद्धा नाही राहत, म्हणून मी नेहमी पंचामृतानेच देवांची आंघोळ वगैरे घालत असते. तर इतके छान असे निघाले आहेत देव. हे बघा, मी किचन ओट्यावर ठेवून दिलं आणि हे बाजूला तांबे वगैरे मी घासून काढले होते देवाचे.
कारण पूजेचं असलं की मग लागतातच आपल्याला. मग आता हळदीचं लेपन वगैरे करून घेत आहे. तुम्हाला माहीतच आहे मी सणासुदीला आणि अमावस्या पौर्णिमेला तर नक्की करतेच, आणि दर शुक्रवारी नाही तर मग गुरुवारी माझं हळदीचं लेपन आणि त्याच्यानंतर त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढणं. पण दरवाजा इतका सुंदर दिसतो हळदीचं लेपन केल्यावर, तुम्ही बघा जसं आपण मेकअप पावडर वगैरे लावतो ना, तर त्याच पद्धतीने दरवाजाचं सुद्धा सौंदर्य असं खुलून येतं. आणि अमावस्या आहे तर मग साधा भात इथे बनवायला टाकला होता. फक्त तांदूळ पाण्यात टाकायचे, तांदूळ शिजवून घ्यायचे, त्याचा भात बनवायचा आणि तो पितरांची सेवा करायची असते अमावस्येच्या दिवशी, तर तेच मी ते करून घेतलेलं आहे. आणि ते मी आता इथे टेरेसवर वगैरे ठेवून देणार आहे. त्याच्या आधी सतीशन त्यांना सांगितलं मी, पितृस्तोत्र आहे जे आपलं नित्यसेवेमध्ये पुस्तकात आहे दिलेलं, पितरांना आठवण करायची, पितृस्तोत्र म्हणून घ्या. आणि त्याच्यानंतर मग हे टेरेसवर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून तर्पण वगैरे करायचं असतं. आता नदीवर वगैरे कुठे जाणार आता इथे, तर म्हणून यांना म्हटलं घरीच करा. आणि दर अमावस्येला मी असंही दही भात वगैरे टेरेसवर ठेवत असते पितरांसाठी. पितरांची सेवा करणं अगदी जरुरी असतं. तर दिवा वगैरे लावून घेतला आहे दक्षिणेकडे तोंड करून. आणि सतीशन त्यांना सांगितलं, त्यांची आंघोळ झालीच होती, म्हटलं आधी हे म्हणून घ्या आणि मग नंतर म्हणायचं आहे आपल्याला त्या साईडला, कोणाशी बोलायचं नाही. आणि जाऊन हातपाय तोंड धुवून घ्यायचे झाल्यावर आणि वर हे तर्पण करून यायचं. आणि म्हणजे दक्षिण दिशेला पाणी वगैरे हातात काळे तीळ वगैरे घेऊन आणि हे कावळ्याला घास वगैरे ठेवून यायचा. तर झालेलं आहे. त्याच्यानंतर मी उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, सगळी पूजा वगैरे करून घेत आहे. आणि खूप सुंदर दिसतंय, मला तर खूप आवडतं आहे. इतकं छान दिसतं ना दरवाजामध्ये एंट्रन्सला, तर अगदी छान दरवाजाचं म्हणजे बाहेरून बघताच. आता रांगोळी नसली तर आता माझ्या घरी येणाऱ्यांनासुद्धा अगदी सुनं सुनं वाटतं, रांगोळी असेल तरच खूप छान असं वाटतं. तर मी म्हणून रोजच रांगोळी काढत असते तसं तर. तर हे बघा अगदी पूजा वगैरे करून घेतली. चला तर बाहेरची पूजा करून झाली आहे. मध्ये मध्ये स्वयंपाकही करत आहे मी थोडा थोडा. त्याच्यानंतर आता इथे छानपैकी डाळ पालक बनवून घेणार आहे. कुकरमध्येच भाजी बनवत असते नेहमी, छान अगदी टेस्टी होते आणि झटपट तयार होते. असे घाईचे काही सणावाराला असतं ना तर खूप लेट होतं, मग त्याच्यामुळे मी कुकरमध्येच भाजी वघारून घेत असते. तेल टाकून घेतलं, कांदा टाकून घेतलेला आहे. अगदी साधी सिंपल आहे पण खूप टेस्टी लागते. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा छान गुलाबी करून घ्यायचा. 2 टोमॅटो मीडियम साईजचे कट करून घेतले आहे, ते टाकून घेतलेले आहेत. छान परतून घेतलं सगळं. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेतली. तुम्ही किती खाता त्यानुसार तुम्ही मसाले ॲड करायचे आहेत. त्याच्यानंतर हळद टाकून घेतली, थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर धणा पावडर टाकून घेतलेली आहे.
तुम्हाला आवडेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही टाका आणि किती भाजी बनवताय त्याप्रमाणे तुम्हाला टाकावं लागेल. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि छानपैकी मसाल्याला अगदी तेल सुटू दिलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं वरसं टाकलं. त्याच्यानंतर मुगाची डाळ टाकून पालक बनवत आहे मी इथे. तर मुगाची डाळ धुवून स्वच्छ ठेवली होती, ती टाकून घेतलेली आहे आणि पालकसुद्धा धुवून ठेवलेला होता कापून, तोसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेणार आहे मी. खूप सारा पालक दिसत आहे पण नंतर तो अगदी थोडासा होऊन जातो डाळमध्ये. तर आपल्याला फक्त आणि फक्त एक व्हिसल करून घ्यायची आहे. तुम्ही दोनही करू शकता, एकही करू शकता आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. म्हणून अति जास्त पाणी टाकू नका. अगदी म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे तितकंच पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे एक व्हिसल करून घेतलेली आहे. स्टीलचा कुकर आहे, तो जास्त टायमापर्यंत गरम राहतो म्हणून. तर अगदी मस्त अशी एक व्हिसल झाली. थोडीशी वाफ काढून घेतली, चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि साईडला खिचडी होती तीसुद्धा गरम करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघा छान अशी मस्त भाजी तयार झालेली आहे आपली. कढईत जरा टाईम लागतो बनायला, पण ही अगदी झटपट बनवून तयार होते कुकरमध्ये. तर तेच बनवून घेतलेलं आहे. आणि बघा आता सतीश त्यांना कारण ऑफिसात जायचं आहे म्हणून म्हटलं झटपट असा स्वयंपाक बनवूया. तर अशा पद्धतीने साधा स्वयंपाक माझा असतो, चपाती आणि डाळ पालक भाजी, बस इतकाच हा स्वयंपाक आहे आजचा. त्याच्यानंतर संध्याकाळ झालेली आहे, दुपारी जेवणं वगैरे झाले, थोडंसं हे झालं, कामं होती दुसरी ती झाली. त्याच्यानंतर संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळचे दिवा वगैरे लागण्याचा टाईम आहे. दिवा वगैरे लावून घेतलेला आहे मी इथे दारामध्ये आणि देवांनासुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. अमावस्या आहे तर दिव्यामध्ये सरसोच्या तेलाचा दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. तसं रोजच असतो माझा देवासाठी वेगळं तेल ठेवलेलं असतं, तो लावून घेतलेला आहे. खूप छान असं वातावरण झालेलं आहे. हे मी अमावस्येच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळपर्यंत काय काय फॉलो करते रुटीन ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसं संध्याकाळचे दिवे तर आपण रोज नेहमी लावतच असतो, पण संध्याकाळी अजून दुसरी कोणती सेवा करायची आहे ती करू शकता तुम्ही. तुळशीलाही दिवा लावून घेणार आहे मी. तुम्ही कोहळासुद्धा बांधू शकता अमावस्येच्या दिवशी. मी काही बांधत नाही, पण आपल्या महाराष्ट्रात छानपैकी मस्त स्पेशल खालचे घरं असतात ना, तर तुम्ही बांधू शकता. तर कोहळा बांधून घ्यायचा आहे दाराला, तुमच्या घराला वगैरे, घरातल्यांना नजर लागत नाही. खराब झाला की परत बदलून दुसरा अमावस्या किंवा पौर्णिमेला, अमावस्येलाच जास्त करून बांधायचा आहे तुम्हाला. अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधून घ्यायचा दरवाजाला वर एका सफेद कपड्यात किंवा लाल कपड्यामध्ये बांधून दरवाजाच्या बरोबर मिडलमध्ये वर बांधून घ्यायचा. आणि मी आज नारळाची नजर उतरवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या गाडी असतील गाडीची नजर उतरवू शकता, सायकल असेल, जे तुमच्याकडे कार असेल त्याची नजर उतरवून घ्यायची दर अमावस्येला धुवून अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आणि उतरवून घ्यायची आहे. घरातल्या माणसांची उतरवू शकता, मी घराची उतरवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला काही घराला नजरदोष लागला असेल तो लागत नाही, तो उतरून जातो. सुका शेंदूर घ्यायचा, त्याच्याने त्रिशूल काढून नजर काढून घेतलेली आहे आणि लांब फेकून यायचा आणि हातपाय धुवायचे.
त्याच्यानंतर बघा संध्याकाळचं वातावरण किती सुंदर असं झालेलं आहे. खूप छान व्ह्यू दिसत होता म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि हे बघा 26 जानेवारीला फ्लॅग लावला होता, तो सुद्धा आहे अजून इथे झेंडा. तर संध्याकाळचं हे रुटीन होतं माझं. नजर वगैरे उतरवून घेतली. तुम्ही घरातल्या माणसांवरून सुद्धा नारळ उतरवून टाकू शकता, पण खरं म्हणजे तुमच्या गाडी वगैरे असेल ना तर नक्कीच उतरवून टाका, चांगलं असतं ते. तर इथे संध्याकाळ आरती वगैरे करून घेते, दिवे वगैरे लागणी झाली, सगळं झालं, हातपाय वगैरे धुवून घेतले परत. त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेत आहे. संध्याकाळची सेवा असते माझी रोजचीच. त्याच्यानंतर कालभैरवाष्टक वाचून घ्यायचं आहे. मग तुम्ही अजून काही पाठ वाचत असाल, मी श्रीसुक्तम वगैरे हे सगळं वाचून घेत असते. श्री स्वामी समर्थांचा मंत्र आहे तोही जप करून घेते, कुलदेवतेची सेवा करून घेते. आता इथे कर्पूर होम करायचा आहे आपल्याला. दर अमावस्येला नारळ घ्यायचं, खराब झालं तडा गेला की तो बदलून घ्यायचा. त्याच्यावर हे बघ कर्पूर होम करायचा आहे. कपूर घेतलेला आहे, त्याच्यावर मी 9 तुकडे किंवा 11 तुकडे करून घ्यायचे किंवा मग अख्खा घेतला तरीही चालेल. एक एक कपूर ठेवायचा हे बघा. आणि तुम्ही एक तर स्वामी समर्थ म्हणू शकता किंवा मग तुमची कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे. आणि एक कपूर जाळायचा, तो ठेवायचा नारळावर जळायचा. तो कपूर पूर्ण जळतो, पूर्ण विझू नाही द्यायचा, तो जळतो ना तोपर्यंत दुसरा परत आपल्याला एक लावून घ्यायचा आहे. एक कपूरची वडी लावायची. आता रोज करायचा असेल, रोज करावा लागतो तो, तर तुम्हाला रोज करायचा नसेल, इतका कपूर जाळायचा नसेल तर अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतले तरीही चालतं. तर मी कपूर ठेवून घेतलेला आहे, तो जळतो ना अगदी थोडासा राहिला की आपल्याला दिसते थोडा राहिला आहे, तोपर्यंत जाळ चालू असतो. तो थोडा संपत आला, थोडा कमी झाला, अगदी थोडासा राहिला तेव्हा आपल्याला दुसरी कपूरची वडी ठेवायची आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा मग कुलदेवताभ्यं नमः श्री तुळजाभवानी माता की ओम नमो तुळजाभवानी माता, असं काही तुम्ही कोणताही मंत्र जप करू शकता आणि ते लावत राहायचं. आणि जेव्हा दुसरा कपूर लावतो तेव्हा स्वाहा म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने कर्पूर होम मी करून घेत असते. अमावस्येच्या दिवशी सुरुवात करायची असते. मग लाँग टाईम तुम्ही परत नारळामध्ये चेंज करू शकता. रोज ही सेवा करायची, चांगलं असतं असं म्हणतात. तर चला, हे केल्याने आपल्याला म्हणजे मी काही म्हणणार नाही तुम्हाला की हे सगळं अंधश्रद्धा वगैरे, पण अगदी पॉझिटिव्हिटी खरंच येते घरात. आपलं कर्म तर असतंच, समजा आपलं कर्म असेल 99 तर 1% तरी देवाचा आणि नशिबाचा भाग असतो, म्हणून त्याच्यासाठी करायचं आहे. छान आजचं माझं रुटीन होतं. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.